राजेश पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
बहुजन विकास आघाडीचा.
बहुजन विकास आघाडीचे पालघर लोकसभा उमेदवार राजेश पाटील यांचा विरार पूर्वेकडील ग्रामीण भागात कार्यकर्त्यांमार्फत जोरदार प्रचार सुरू आहे. विरार पूर्वेकडील ग्रामीण भागात प्रचार करण्याची जबाबदारी पंचायत समिती सभापती अशोक पाटील यांच्याकडे दिली आहे. त्यानुसार या भागातील सर्व आजी माजी सरपंच व विविध पदांवर असलेले आजी माजी पदाधिकारी, महिला वर्ग यांना घेऊन प्रचार सुरू केला आहे. ग्रामीण भागातील 13 ग्रामपंचायतींचे क्षेत्र व काही भाग महापालिकेचे क्षेत्र या भागात प्रचार केला जात आहे. भाताणे ग्रामपंचायत हद्दीतील पाचरुखा गावात कार्यकर्त्यांनी प्रचार केला. यावेळी कार्यकर्त्यांनी माझा भूमिपुत्रशी संवाद साधला, पाहूया.
गेले 15 दिवस झाले आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आमचा हा तिसरा टप्पा आहे. पहिला टप्पा आम्ही गावोगावी मिटिंग घेतल्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन मिटिंग घेतली. त्यांच्या जोडला आमचे सर्व कार्यकर्ते असायचे. आणि हा तिसरा टप्पा आम्ही डोअर टू डोअर हा प्रचार आम्ही चालू केलेला आहे. आज जवळजवळ 90% आमचा प्रचार पूर्ण झालेला आहे. आता थोडासा 10% राहिला तर उद्याच्या दिवसात आम्ही पूर्ण करणार आहोत.
पूर्व भागातील किती ग्रामपंचायत हद्दीमध्ये आपण या भागात प्रचार करत आहात?
पूर्व पट्टीतल्या आम्ही जवळजवळ 13 ते 14 ग्रामपंचायतीला हा प्रचार आहे. त्याच्यामध्ये काहीसा थोडासा महानगरपालिकेचा भाग आलेला आहे. या पूर्वपट्टीची संपूर्ण जबाबदारी ही आमच्या पूर्वपट्टीच्या कार्यकर्त्यांच्या आणि माझ्यावर सोपवलेली आहे. ती आम्ही चांगल्या रीतीने पार पडत आहोत.
गेल्या 15 दिवसापासून माननीय सभापती अशोक पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या विभागातली सर्व ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्ते त्यांच्याबरोबर प्रत्येक गावागावी जाऊन कधी मीटिंगच्या माध्यमातून, कधी फेस टू फेस, तर कधी एक छोट्या छोट्या बैठका घेऊन आमचा इथे प्रचार चालू आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन ना एक कोर कमिटी स्थापन केली 40 ते 50 कार्यकर्त्यांची अशोक पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली. आणि प्रत्येक गावामध्ये गेलो, तिथल्या ज्येष्ठ, तिथले जे प्रमुख कार्यकर्ते त्यांना भेटलो. असे हे प्रत्येक गावामध्ये भेटल्यानंतर त्याच्यानंतर मग लोकनेते हितेंद्रजी ठाकूर साहेब यांचा इथे भेटीचा कार्यक्रम ठरला आणि प्रत्येक गावामध्ये आप्पांच्या नेतृत्वाखाली मीटिंग सभा झाल्या आणि त्या सभेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर प्रथम महिला महापौर प्रवीणाजी ठाकूर मॅडम यांच्या माध्यमातून महिला मेळावे झाले. त्याच्यानंतर आता आम्ही सर्व मंडळी फेस टू फेस प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करीत आहोत.
बऱ्यापैकी विकास कामं बहुजन विकास आघाडीच्या मार्फत झालेली आहेत. तसं बघितलं तर आज आमच्या ज्या म्हणजे आम्ही आज 13 ग्रामपंचायतीमध्ये प्रचार करतो आहे, तर जर त्या 13 पूर्वपट्टीतल्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तिथे भरपूर कामं केलेत. त्याच्यामध्ये अंतर्गत रस्ते असतील, मेन रस्ते असतील, छोटे ब्रिजेस असतील किंवा इतर छोट्या गोष्टी असतील, या सर्व आमदार साहेबांनी केलेल्या आहेत त्यांच्या आमदार 4.5 वर्षामध्ये. तर एवढे सर्व कामं बघून जे प्रचार करताना आमचा अनुभव तुम्हाला सांगतो की इथला प्रत्येक माणूस यांच्या मनात साहेबच आहेत की ते खासदार झाल्यावर किती कामं करतील याचा अनुभव त्यांना आहेच. म्हणून प्रचार करताना आम्हाला कुठेही असं जाणवलं नाही की कुठेतरी निगेटिव्ह गोष्ट आम्हाला ऐकायला भेटते किंवा त्यांच्याबद्दल काही येईल. म्हणून आम्हाला 100% खात्री आहे की आमचा हा प्रचार खूप चांगल्या रीतीने चालला आहे आणि खरोखर विकासाला मत देणार ही 100% गॅरंटी आमची आहे. आणि आज माननीय सभापती अशोक पाटील यांच्या मार्गदर्शनाने ज्या त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे जी पूर्वपट्टीतील, तर खरोखर आम्ही ती मनापासून पूर्ण करतोय.
असे येतात की कमळाची फुलं घेऊन येतात आणि म्हणतात की मतदान करा. तर तुम्ही जे एप्रिल फुल करतात निवडणुकीनंतर त्यांना मतदान करण्यापेक्षा जे विकासाची कास धरून आहेत, जे मतदारांशी एकनिष्ठ आहेत, असे आपले बहुजन विकास आघाडीचे माननीय आमदार राजेशजी पाटील हे नेहमीच सगळ्यांच्या कामासाठी अत्यंत नेहमी उभे राहिलेले आहेत आणि भरपूर त्यांनी विकासाची कामे केलेली आहेत. ते अतिशय अभ्यासू आहेत, हुशार आहेत, कर्तव्यदक्ष आहेत. तर मी सगळ्यांना जनतेला आवाहन करेन की तुम्ही त्यांना निवडून द्या आणि विजयाच्या दिवशी शिट्टीचा जयघोष होऊ द्या.